नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्यासंदर्भात एक संपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. अखेर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता यायला उशीर का लागत आहे, याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता उशिरा येणार आहे याचं कारण काय आहे, याचबरोबर आता चौथा हप्ता कधी शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार आहे, राज्यातील किती शेतकरी त्यासाठी पात्र असणार आहेत, कोणते शेतकरी अपात्र असणार आहेत, याची यादी कशी बघायची आहे, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला किंवा या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केले तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये चालू असलेली PM किसान योजनेच्या धर्तीवर योजना म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे आतापर्यंत 3 हप्ते राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित केलेले आहेत आणि राज्यातील जवळपास एकूण पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्यासाठी 86 लाख शेतकरी पात्र झालेले होते. आणि आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी 90,50,000 शेतकरी पात्र झालेले आहेत, अशी माहिती स्वतः राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि याचबरोबर मित्रांनो, आता जे काही नमो शेतकरी योजनेचा मागील हप्ता म्हणजे तिसरा हप्ता वितरित झाला त्यासाठी 86 लाख शेतकरी पात्र होते, परंतु आता 90,50,000 शेतकरी पात्र झालेले आहेत चौथ्या हप्त्यासाठी. त्यामुळे 4,50,000 शेतकरी परत नमो शेतकरी योजनेसाठी घेण्यात आलेले आहेत, वाढ करण्यात आलेली आहे. आणि नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता जवळपास 1800 कोटी रुपयेपेक्षा जास्त निधी मध्यवर्ती बँकेमध्ये जमा करण्यात आलेला आहे. जे काही या योजनेचं बँक अकाउंट आहे त्या बँकेमध्ये जमा करण्यात आलेला आहे, अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून स्वतः देण्यात आलेली आहे. परंतु मित्रांनो, आता राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांना एकच प्रश्न पडलेला आहे की आता नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता देऊन भरपूर दिवस झालेले आहेत, त्याच्यावरती PM किसान योजनेचा 17वा हप्ता येऊन सुद्धा भरपूर दिवस झाले, मग आता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता यायला उशीर का लागत आहे, याचं कारणही सांगणार मी तुम्हाला. आणि कधी कोणत्या तारखेपर्यंत हे हप्ता येऊ शकतो आणि शेतकऱ्यांना ते 3 कामं कोणती करायचे ते मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता उशिरा येण्याचं कारण सांगणार आहे. त्याचं कारण म्हणजे लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. कारण की मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्य सरकारने पावसाळी अधिवेशन किंवा अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित केली आणि ती घोषित केल्यानंतर त्या योजनेचे GR वर GR काढण्यात आले आणि त्या कामामध्ये सरकार व्यस्त असल्यामुळे ह्या नमो शेतकरी योजनेवर लक्ष देऊ शकत नाही असं मला वाटतंय. किंवा याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार आहे, परंतु जे काही आता लाडकी मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचे कामं चालू आहेत त्याच्यामुळे नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता वितरित करायला वेळ लागला असं मला वाटतंय. किंवा त्याच्यासाठी सरकारने नमो शेतकरी योजनेचा आता पुढील हप्ता देण्याकरिता पाचव्या हप्त्यातसुद्धा तयारी होऊ शकते असंही असू शकते. कारण की मित्रांनो, आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका आणि विधानसभेच्या निवडणुका पाहता चौथ्या हप्त्याबरोबर पाचवा हप्तासुद्धा देऊ शकते. याचं कारण म्हणजे विधानसभेच्या निवडणुका लागल्यावर कोणत्याही शासनाच्या माध्यमातून काम होत नाही, त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा चौथ्या हप्त्याबरोबर पाचवा हप्तासुद्धा येऊ शकतो. तर मित्रांनो, आता आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता या व्हिडिओच्या माध्यमातून ते शेतकऱ्यांना तीन कामं कोणती करायचे, चौथा हप्ता येण्यापूर्वी तुम्हाला तीन कामं करायची आहेत, तर तुम्ही तीन कामं नाही केली तर ते तुम्हाला चौथा हप्ता येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये सर्वप्रथम लँड सीडिंग, दुसरं म्हणजे आधार सीडिंग, तिसरं म्हणजे EKYC. तुमचे हे तिन्ही जर कामं येस असतील तुम्ही pmkisan.government.in या साईटवर जाऊन तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकून तिथं तुम्ही इलिजिबिलिटी स्टेटसमध्ये तुम्ही जाऊन चेक करू शकता आणि तिथं जर सगळं येस असेल तर तुम्हाला हप्ता येईल, त्याच्यापैकी एक जरी नो असेल तर तुम्हाला हप्ता येणार नाही. तर मित्रांनो, आता विचार करूयात आता नमो शेतकरी योजनेच्या शेतकऱ्यांची पात्र यादी कशी बघायची. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला pmkisan.government.in या साईटला भेट द्यायची आहे. त्यानंतर त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला PM किसानचं जे काही स्टेट PM किसानची जी काही साईट येईल तुम्हाला दिसेल, समोर येईल. याचबरोबर तुम्हाला इलिजिबिलिटी जे काही यादी आहे ती तुम्हाला दिसेल, त्यावरती क्लिक करायचे आहे. त्याच्यावरती आपलं राज्य, आपला जिल्हा, आपलं गाव, आपला तालुका सगळं सिलेक्ट करायचं आहे. नंतर तिथे यादी येईल संपूर्ण आणि यादी आल्यानंतर त्या यादीमध्ये जे काही नाव आहेत ते पात्र शेतकऱ्यांची यादी आहे आणि त्याच्यामध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता येईल आणि तर तुमचं जर नाव नसेल त्याच्यात तर तुम्हाला पुढचा हप्ता येणार नाही. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता कोणत्या तारखेपर्यंत येऊ शकतो तर मी तुम्हाला तेही सांगणार आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता किंवा पाचवा हप्ता 19 ऑगस्ट 2024 रोजी येऊ शकतो. कारण की मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता 19 ऑगस्टला येणार आहे असं फिक्स झालेले तारीखसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता त्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरणसुद्धा मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून केलं जाऊ शकतं. अद्यापर्यंत तारीख डिक्लेअर करण्यात आलेली नाही. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेसंदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.